पंधरा दिवसा अगोदर वक्फ बोर्ड नी मुसलमान समाजामध्ये एक माहिती पसरवली की जिथे मस्जिद होती तिथे राम मंदिर उभंच राहत नाही. आता पंधरा दिवसा अगोदर पसरवलेली ही माहिती तशीची तशी गेल्या दोन दिवसापासून संजय राजाराम राऊत सांगतोय. ह्याचा काय अर्थ लावायचा? भारतामध्ये राहून ऐंशी टक्के असलेल्या हिंदू समाजाचा अपमान करण्याचं काम हा संजय राजाराम राऊत सातत्याने करतोय. हीच भूमिका अगर त्यांनी इस्लाम बद्दल घेतली असती, त्याच्या त्यांच्या धर्मस्थळांबद्दल घेतली असती, जामा मस्जिद बद्दल घेतली असती, तर हा जिवंत तरी राहिला असता का? म्हणून अशा पद्धतीने अगर कोण आमच्या हिंदू समाजाचा अपमान करत असेल तर त्या गोष्टी हिंदू समाज म्हणून आम्ही सहन करणार नाही. महाराष्ट्र सरकारला मी विनंती करीन, ह्याला दिलेलं संरक्षण काढून टाका आणि समस्त हिंदू समाजाच्या हवाले ह्याला करा, जेणेकरून परत कोणीही हिंदू समाजाचा असा अपमान करण्याची हिंमत पण करणार नाही, विचार पण करणार नाही. एवढी खात्री आमचा समाज नक्की पद्धतीने घेईल.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.